बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही. म्हणून चार दिवस झाले आहेत, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे, परंतु काही नाही माझ्याकडं, सगळं काय खोटं खोटं कशासाठी करता? मिळालं ना आरक्षण? अरे बाबा, तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणतो झाला. कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज चार दिवस झाले आहेत, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते आहे. आपण जिंकलो, आम्हाला मिळाला. काय चाललेलं? मग उपोषण कशासाठी? आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहेत तर आमचे आता सेक्रेटरी काय आणि आणखीन कोण काय आणि कोण काय आता ताबडतोब निघतील, ताबडतोब. बोल तुला काय पाहिजे बोल, ताबडतोब तयार. हा घे जी आर, हा घे अध्यादेश, हे घे. एक एक गोष्ट मागण्यासाठी आता राज्यातील सुद्धा वेगवेगळे घटक वर्षानुवर्ष लढत असतात, पण त्यांना मिळत नाही. पण याने नुसतं सांगितलं का उपोषण, ताबडतोब धावपळ सुरू. मला सुरुवातीलाच सांगायचं, मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणणारे आम्ही आहोत, पण ते वेगळं द्या, आमच्या ताटात द्या देऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्येच द्या. मुख्यमंत्री त्या दिवशी होते, मला मुख्यमंत्र्याचा अवमान करायचा नाही, पण मला प्रश्न जरूर माझ्या मनामध्ये निर्माण झाला की तुम्ही सत्तावीस तारखेला वाशीमध्ये त्या मोर्चाला सामोरे गेलात, माझा काही विरोध नाही, पण तुम्ही तिथे जाहीर केलं की जी मी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची की सर्व मराठा समाजाला मी आरक्षण देईन, ती शपथ आता पूर्ण केली असं ते म्हणाले. मग मला आता प्रश्न असा पडला की जर शपथ पूर्ण झाली मराठा समाजाला आरक्षण देण्याची, तर हा ओबीसी आयोग आता जो काम करतोय ना, हे सर्वेक्षण हे कशासाठी? आरक्षण तर मिळालं ना तुम्हाला सगळं, तुम्ही तर म्हणाला शपथ पूर्ण झाली, मग हा आयोगाचा जो काही सर्वेक्षण चाललाय तद्दन खोटं, ते कशासाठी? घरोघर जातायत, फक्त जात विचारतात. एकशे ऐंशी प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, एका घराला दीड तास लागतो. आणि हे तपासणी करणारे मला सांगा, कधी कधी पंचवीस तर कधी कधी पन्नास घरांची तपासणी झालं असं जाहीर करून टाकतात, असं रेकॉर्ड केला जातोय. एकशे ऐंशी प्रश्न, त्याच्यात फक्त जात विचारली जाते, जात कुठली, अमुक अमुक, आणि बाकी सगळं आपोआप भरलं जातं ऑफिसमध्येच. बंगला असला तरी झोपडी, शिक्षण असलं तरी मी शिकायला गेलो नाही, गाड्या उभ्या आहेत परंतु काही नाही माझ्याकडं, सगळं काय खोटं खोटं कशासाठी करतात? मिळालं ना आरक्षण, तुम्ही तर सांगितलं तर शपथ पूर्ण झाली. तीन तीन न्यायाधीश बसलेले आहेत, चार लाख ऐंशी हजार पगार एकाचा, सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशपेक्षा डबल. क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये जे काय झालं ते दुरुस्त करण्यासाठी कशाला मिळालं ना आरक्षण तुम्हाला? गुलाल तर उधळला तुम्ही, मग हे कशासाठी चाललंय? कोणाची दिशा? याची उत्तर जे आहेत माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण करतात की याची उत्तर कशी शोधायची. खोटे रेकॉर्ड तयार झाले. फडणवीस साहेब, त्या डिपार्टमेंटला सांगा की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये असा भेदभाव भेदभाव होता कामा नये. जे काही नियमाने असेल ते सगळ्यांनी करा, पण आम्हाला एक न्याय. त्यांच्या तीन तीन वाजता जाहीर सभा, रात्री दोन वाजता जाहीर सभा घ्यायचंय.
कुणबी म्हणून आरक्षण घ्यायचंय आणि मंडल आयोग संपवायचा. अरे लेको, मग त्या मंडल आयोगामध्येच ओबीसीचं आरक्षण आहे ना. अरे ते संपलं का मग हे पण जाईल, मग हे कशासाठी मागतो तू?